मित्रांनो, वडकीचं मैदान म्हणलं की सबंध महाराष्ट्राला एका बैलाच्या कामगिरीकडे लक्ष असतं, ते म्हणजे मथुर. गेल्या वर्षी याच मैदानात कमाल करून हिंदकेसरी झालेला बैल मथुर आणि रायफल यांनी एक नंबर केलेला. आज अजून एक प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत पिंटू शेट यांच्या दावणीला आलाय. गेल्या वर्षी बी इथंच आला होता.
हा, गेल्या वर्षी ना, गेल्या वर्षी डायरेक्ट आलता, पण गेल्या वर्षी संपूर्ण नियोजनच माझ्याकडे होतं बैलाचं, म्हणजे की चिठ्ठी टाकल्यामुळे सगळं नियोजन आपणच केलं होतं. कुठं पळायची, काय करायचं, सगळं नियोजन दादांनी माझ्या सोपवलं होतं.
आणि ते लकी ठरला तुम्ही.
<laughs> म्हणजे त्यावेळेस बैल तुम्ही माहिती असेल की त्यावेळेस बैल लंपीमध्ये होता, त्याला म्हणजे जास्त कोण म्हणजे पैरे देत नव्हतं. दादांनी भरपूरांना फोन केले होते, पैरे दिले नव्हते, पण माझा पण शब्द रायफलवाल्यांनी शिरसोडवाल्यांनी ऐकला की त्यांनी एका शब्दात हो म्हटले आणि पैरा झाला आमचा आणि ती गाडी पळाली.
कॉकटेल?
कॉकटेल पण पळणार ना उद्या.
उद्या कॉकटेल घरचं मैदान आहे.
घरचं मैदान आहे, 100% कॉकटेलचं नियोजन चांगलं झालं आहे.
हा.
आम्हाला पण एक चांगल्या बैलगाडी मालकाने स्वतःचा पायरा तोडून आम्हाला पायरा दिला आहे, त्यांचं अभिनंदन करतो. तर उद्या त्यांचं नाव सांगेल कोणी दिलं आहे.
हा, आज आवर्जून का सांगत नाही, कारण एका रात्रीत काय काय गोष्टी होतात तुम्हाला बी माहिती आहे.
<laughs> हा, त्याच्यामुळे आज काय नाव सांगत का, ज्यांनी दिलं आहे, ज्या मामांनी बैल दिलाय त्यांचं मनापासून आभार मानतो.
ठीक आहे मित्रांनो, पैरेही सांगू शकतील, मला माहिती आहेत पैरा, पण काय आहे, काय काय गोष्टी मला तुमच्याकडून जाणायचे. आज एक प्रेक्षकांचा कौल घेऊ की नक्की तुम्हाला पैरं माहिती आहेत का बघू. आता मथुर पळतोय, पण मथुरच्या मागचा हात सांगा एकदा नाव महाराष्ट्राला, नक्की मथुरच्या मागं हात कुणाचा असतो घडवण्यात?
काय ना, शुभम असतात, आपली पोरं असतात आरपीर ग्रुपची.
तुमचं नाव सांगा.
गौरव बाने.
गौरवजी. मित्रांनो, जी सारखे राहुल दादा नाव घेतात गौरव गौरव, बघा हा व्यक्ती आहे आणि ह्याच्यामुळं मथुर उभा राहतो, सगळ्या गोष्टी करत असतो. किती वर्ष मथुर बरोबर आहात?
आहे, आम्ही 5-6 वर्ष बरोबरच आहे बैलाच्या.
ही प्रेम भेटतंय मथुरमुळं. आणि मथुरचं पाहिलं तर आज वेगळ्याच म्हणजे पारत आहे पूर्ण.
काय नाही, आमची शुभमची मेहनत असते. शुभम असतो संगतीला, जास्ती करून शुभम असतो बैलाजवळ. ती शुभमची मेहनत बैलाला पावली.
हा. तुम्ही काय काय करता ते तरी सांगा.
काय, मी घरीच असतो.
हा, नाही नाही, मथुर बरोबर काय करता?
मथुरवर बैल शर्तीला गेला, सुट्टी करायला मी असतो, भैया असतो घाटावर आल्यावर, आमचा केशवदादा असतो, हरीश असतो, सगळे असतो आम्ही.
मोठा हात जसं सांगितलं, अगदी राहुल दादांनी घेतल्यापासून तुम्ही त्यांच्या बरोबर आहात.
हो, घेतल्यापासून संगतीलाच आहे. दादाची पहिले पण बैल झाली संगतीलाच आहे, आता पण आहे संगतीलाच आहे, लास्ट पण संगतीलाच राहणार.
मथुरचं कंटिन्यू आता बिनजोड असेल चांगली कामगिरी, इकडं छकडीला एक चांगली कामगिरी करतोय. वय होईल तसं म्हणजे रंगात येतोय बैल.
हो, रंगात येतो जरा. बैल लहानपणी तसा पळायचा तसा आता बैल स्पीड दाखवायला लागला.
हा, तुमचं काय निरीक्षण आहे गेल्या वर्षीचा मथुर आणि आत्ताच्या सीझनचा मथुर, तुमचं निरीक्षण कारण सर्वाधिक जवळ न बघताय?
लय फरक आहे बैलाच्या स्पीडमध्ये आणि आम्ही बैलाला सगळं बदली केलं आहे खानापिना, म्हणजे बैला स्पीड लागला आहे बैला.
स्पीड लागलं. मित्रांनो, बघा गौरव जे आहेत पिंटू शेट यांचे वडील आहेत.
वडकी म्हणलं की बैलगाड्यांचं सगळ्यात मोठा हब म्हणून अनेक बैल येतात आणि गेल्या वर्षीचा मानकरी दावणीला, काय सांगाल?
गेल्या साली त्यांनी नंबरच काढला होता.
हां हां हां
आणि दावणीचं बी काय असतं, दावणीचं पण
दावणीचा गुण. बर, तुम्ही फक्त वडकीचंच मैदान बघा येता ना?
नाही नाही, बाकीचं बघतो पण लय करून वडकीचं खास.
होय. पळणारा बैल असलं की कसं घरी वातावरण असतं? आता काय कॉकटेलचे मालक तुम्ही मालक आहात ओरिजिनल, तर आता कॉकटेल पळतोय इकडं तिकडं, आत्ता सांभाळाही नाही, तर कसं वातावरण असतं इथं?
नाही नाही, एकदम शांत वातावरण होतं बैल नसलं की.
बर. बाकी अजून बैलगाडी क्षेत्र काय शिकवते? पहिल्यांदा बैल नव्हती, नवीन नादातलं आहे, तर काय शिकवते?
नव्हतं, नाही नाही नाही
आता बैल आला, प्रसिद्धी बघितली, अपयश बघितलं कॉकटेलचं, तर काय एकंदरीत सांगाल बैलगाड्याबद्दल?
नाही नाही, आहे ना जरा लोकांना हवस आहे जरा, चाहते लय झाल्या त्यामुळं जरा सगळ्यांनाच हवस सुटले जरा.
पण बैल वातावरण वेगळं.
वातावरण वेगळं, वातावरण वेगळं होतं.
आता समजा कॉकटेल मित्रांनो इथं बांधाय नाही, दुसरीकडे असतो. कुठल्या गावाला बांधाय बोलला?
मोरगाव मोरगाव मोरगावला.
मोरगावला आहे. मग ही गोटा वगैरे सगळं ठेवलाय कसं?
नाही आहे ना, त्याच्याकरता ठेवलाय ना.
हा. पण एक नंदी असलं की एक वेगळे एक उत्साह असतो,
वेगळे वेगळे उत्सव म्हणजे बैल इथं असला की 10-20 पोरं तिथं असतात दररोज, पण बैल नाही तर कोणी
आनंद आहे.
आनंद आहे.
मित्रांनो, बैल पळू न पळू, पण बैल दावणीला असणं हाच सगळ्यात मोठा आनंद आहे, त्यांनी सांगितलं. आणि उद्या असतीलच ते कॉकटेलचे ओरिजिनल मालक, जरी पिंटू शेट असले तरी ॲक्च्युली मालक हे आहेत, पण यांनी सांगितलं आम्हाला आनंद येतो. आता बघा हे बी आलेलं आहे नवीन 1001 सर्जा. कुठल्या सर्जाची आठवण होती तुम्ही सांगा. राहुल दादांची नवीन खरेदी आहे आणि मथुर नंतर ह्याच्यात भविष्य पाहतात, तर हेही सर्व आलेत. मोठा विश्वास आहे, बैल पाठवून दिली एवढी. पिंटू शेट मोठा टॉपचा बैल पाठवून दिला तुमच्या.
म्हणजे म्हणजे मथुर म्हणजे राहुलभाईंचं काळीजच आहे ते, तुम्ही प्रत्येक वेळेस ऐकलं असेल. एवढं बैल पाठवून देणं सोपं काम नसतं. एक म्हणजे एक विश्वास असतो, त्या विश्वासाला आम्ही त्यांच्या कुठेतरी सार्थ आहे म्हणून ते आमच्याकडे बैल पाठवून देतात.
पण जबाबदारी बी आहे ना.
हा जबाबदारी आहे ना ते. आता बघा आमची संपूर्ण टीम, आम्ही 10-15 जण कंटिन्यू त्या बैला पैसे, काय अडचण नको, काय प्रॉब्लेम नको. गौरव पण आला आहे, त्यांचं पण सगळ्यांचं नियोजन एकदम व्यवस्थित आहे. आणि दादांना विश्वास आहे की ते नियोजन व्यवस्थित होईल, त्यामुळे बैल तो दुपारीच बैल पाठवून दिला त्यांनी.
तुमचा मुलगा आहे, पुतणे नको हे राहू दे पळून, त्यांनाही नाद लावलेत का?
हां. ए, थांब. हां.
कुठला आवडतोय बैल? बैल कुठला आवडतोय सांगतोय? हा, कुठला कुठला?
आवडतात आता सगळे. मथुर.
मथुर आवडतं.
हां.
बरं, अजून कॉकटेल नाही आवडत?
कॉकटेल. कॉकटेल.
आवडतोय. बरं बरं बरं, चालेल. कितवीला आहे शाळेला?
चौथी.
चौथीला आहे. ठीक आहे, शाळा शिकणं महत्त्वाचं आहे आणि बैलगाड्याचा नारी बघत राहावं. तर अशा पद्धतीनं बैल याला सुरुवात झालेली आहे. तर एक प्रकारचा उत्साह वडकीच्या मैदानात दिसणार आहे. आवर्जून मथुरची अपडेट का दिली, कारण गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी आहे आणि ह्याच्या कामगिरीकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. तर कुणाबरोबर पळणार आहे हे आता तुम्ही सांगा. मला तर माहिती आहे, बरीचशी पैरं माहिती आहेत. उद्या आपण तो सकाळी तुम्हाला सांगणार आहेत कुणावर पळणार आहे, पण तुम्ही एकदा कमेंट्समध्ये सांगा की मथुर पळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला अजून कुठले पैरे माहिती आहेत ते सुद्धा सांगा. धन्यवाद.